माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याच मतदारसंघातील मुदखेड तालुक्यात ग्रामस्थांना आमरण उपोषणाचा मार्ग पत्करावा लागतोय, कारण एका रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आता या रस्त्याच्या लढ्यासाठी सरपंच, उपसरपंचांसह संपूर्ण या गाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलंय.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील पाथरड रेल्वे ब्रिज खालील मुख्य रस्ता, जो पाथरड ते देगाव या 6 गावांना जोडतो, तो गेल्या अनेक वर्षांपासून नादुरुस्त अवस्थेत आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून प्रवास अशक्य होतो आणि आता उन्हाळ्यातही रस्त्यावर मोठे खड्डे. खराब पृष्ठभागामुळे शेतकरी, विद्यार्थी आणि प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. रेल्वे लाईन क्रॉस करत असताना अपघाताचा धोका नेहमीच असतो, तरीही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. अनेकदा आमदार, खासदार, सरकारी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही रस्त्याचं काम अद्याप अपूर्णच आहे. यामुळेच आता गावातील सरपंच, उपसरपंच आणि नागरिकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. त्यांची स्पष्ट भूमिका आहे, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही. ग्रामस्थांचा रोष एवढा तीव्र आहे की आता ते नवनिर्वाचित खासदार आणि आमदारांनाही तात्काळ लक्ष घालावं अशी मागणी करीत आहेत. प्रशासन फक्त आश्वासन देतं, रस्ता मात्र होत नाही. आता आम्ही ठरवले, रस्ता झालाच तरच उपोषण थांबेल, नाहीतर आम्ही इथंच मरण पत्करू, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी ग्रामस्थांनी दिली.
मी सरपंच कैलास गंगाधर पाटील, मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण यासाठी करत आहे की आमच्या पाथरड रेल्वे अंडरब्रिजचं गेल्या 4 वर्षापासून काम बंद आहे. आम्ही सतत पाठपुरावा करून बी काम चालू नसल्यामुळं आम्हाला आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही, रेल्वे डिपार्टमेंट याच्याकडे लक्ष देत नाही, कोणीच इकडं आमच्या अंडरब्रिजकडे लक्ष देत नाही. आणि या अंडरब्रिजचं काम बंद असल्यामुळे पावसामध्ये गावकरी मंडळींना, शेतकरी मंडळी तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. आणि दुसरा विषय असा आहे, शाळेत 100 ते 125 विद्यार्थी आहेत आपल्या गावातून. 7वी ते 10वी पर्यंत भाऊराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाला 120 विद्यार्थी जातात कमी भरती. तर त्या विद्यार्थ्याला पाऊस पडल्याच्या नंतर पटरी क्रॉस करून जावं लागते, जीव हातात घेऊन पराड जावं लागते. आता लहान लहान विद्यार्थी आहेत, 7वी 8वीचे विद्यार्थी म्हणजे तुम्ही समजू शकता.
आमदारच काय
आमदार खासदार यांनी वेळोवेळी प्रयत्न केले, मात्र प्रयत्न करून ते असफल राहिलेले आहेत. आता नवनिर्वाचित आमदार व नवनिर्वाचित खासदार याच्याकडे लक्ष देतील अशी आमची अपेक्षा आहे.
गावाला काय होणार नाही झाल्यास पुढची भूमिका काय राहणार?
आम्हाला काम चालू झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही इथून, उपोषण संपणार नाही आमचं. जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण संपवणार नाही.
रस्त्यासाठी दिलेले आश्वासन आता नागरिकांना हयात घालावे लागत आहेत. जर माजी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात ही अवस्था असेल तर इतर भागाचं काय? आता तरी जनतेच्या रस्त्याच्या लढ्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देईल का, की ही मागणी फक्त धुळीत उडणार?